वर्ग सांगावंसं आनंदाची गोष्ट अशी वाटते की जेव्हापासून माननीय सीओ सर इथं जॉईन झालेले होते, पहिल्याच मिटिंगला मी त्यांचं बघितलं होतं की जवळजवळ
सगळे खाली बसा. हम खडा खडा तयार कब से ये असं मत करो. चला लवकर चला. परिषद छत्रपती संभाजीनगरच्या वतीनं मुख्यमंत्री माझी शाळा सुंदर शाळा योजना यांच्या कल्पकतेतून शालेय स्तरापासून पालकांच्या क्रीडा स्पर्धा संबंध Maharashtra त फक्त छत्रपती संभाजीनगर या जिल्ह्यात पार पडल्या. त्यातून जिल्हा स्तरासाठी या ठिकाणी 1300 स्पर्धक 3 दिवसापासून वेगवेगळ्या स्पर्धेमध्ये सहभागी होत आहेत. ही अत्यंत अभिमानाची बाब आहे.
बारीक आहे, चिटिंग झाली, जागा काम आहे ते.
बजरंगबली की. काळाच्या प्रत्येक व्यक्तीपर्यंत पोहोचावं अशी मानसिकता असणारं व्यक्तिमत्व म्हणजे आपल्या जिल्हा परिषदेचे मुख्य कार्यकारी अधिकारी विकासजी मीना साहेब करतो. आणि सर्वप्रथम मी आदरणीय विकासजी मीना साहेब
गंगापूर फायनल, गंगापूर फायनल आहे, चला.
एकमेव जिल्हा छत्रपती संभाजीनगर आहे ज्या ठिकाणी पालकांच्या क्रीडा स्पर्धा सुरू आहे. आतापर्यंत जवळपास 60 ते 80 हजार पालकांनी या क्रीडा स्पर्धांमध्ये भाग घेतलेला आहे. Sir please, Krishna Shinde sir, Shinde sir, Shinde. धावण्याचा निकाल आमच्याकडे कोण जाणार नाही. काळे साहेबांचं या ठिकाणी स्वागत करावं. स्वागत सामग्री दे.
एक मिनिट ताई. मॅडम समोर आहे ना.
थोडं मागे.
थांबा.
काय सांगाल, आज आपण या क्रीडा स्पर्धेला?
छत्रपती संभाजीनगर जिल्हा परिषद शिक्षण विभागाच्या वतीनं Maharashtra मध्ये मुख्यमंत्री माझी सुंदर शाळा अभियान सुरू आहे. त्या माध्यमातून पहिल्यांदाच एक अभिनव प्रयोग Maharashtra राज्यामध्ये छत्रपती संभाजीनगर जिल्हा परिषदेने केलेला आहे. सर्व जिल्हा परिषद शाळेमध्ये जे पालक आहेत त्या पालकांच्या क्रीडा स्पर्धा घेतलेल्या आहेत. या स्पर्धा गाव पातळीवरती झाल्या, बीट पातळीवरती झाल्या, तालुका स्तरावर झाल्या आणि आज छत्रपती संभाजीनगर शहरामध्ये डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर मराठवाडा विद्यापीठाच्या क्रीडा संकुलामध्ये गेले 3 दिवसापासून या क्रीडा सुरू आहेत. अगदी विद्यार्थ्यांच्या शिस्तीपेक्षाही पलीकडे हे पालक ग्रामीण भागातून, खेड्यातून मिळेल त्या वाहनाने रोज सकाळी 9:30ला इथं उपस्थित राहतात आणि दिवसभरामध्ये जे काही खेळ होतात त्यामध्ये सहभागी.